देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाने उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याचे नियोजन करावे अशी मागणी करण्यात आली आहे. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाने उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पिण्याच्या पाण्याचे नियोजन करावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष सागर रामचंद्र गोडसे यांनी कॅन्टोन्मेंट बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मागील वर्षी पावसाळ्यात कमी प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ शकते. यासाठी देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या पाणीपुरवठा विभागाने पिण्याच्या पाण्याचे योग्य नियोजन करावे, जेणेकरून देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार नाही. तसेच दारणा धरणातून पाणी सोडल्यानंतर त्या भागातील नदी नाले पात्रात वाडीवरे गोंदे भागातील कंपन्या केमिकल सोडतात, असे प्रकार मागे अनेक वेळा घडलेले आहेत. त्यामुळे त्याची झळ देवळालीकरांना सोसावी लागली आहे. अनेकांना घशाचे, पोटाचे आजार विकारही उद्भवले होते. या गोष्टीची चौकशी कॅन्टोन्मेंट बोर्डाने वरिष्ठ पातळीवर करावी. रासायनिक द्रवपदार्थ नदीपात्रात टाकण्याचे प्रकार पुन्हा होऊ नये यासाठी उपाययोजना करावी. तसेच कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वार्ड क्रमांक 4 मधील काही सोसायट्यांमध्ये नागरिक नळांना विजेच्या मोटारी लावून पाणी ओढताना आढळून आले आहेत. मात्र पाणीपुरवठा विभाग अशा लोकांवर कसलीही कारवाई करीत नाही. त्यामुळे इतर नागरिकांना कमी दाबाने पाणीपुरवठा होत आहे. या सर्व तक्रारींची दखल घेऊन याची चौकशी व कारवाई करण्यात यावी अशी ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष सागर रामचंद्र गोडसे यांनी कॅन्टोन्मेंट बोर्डकडे निवेदनाद्वारे केली आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.